हां.
कल्याण काळे, रावसाहेब दानवे, प्रभाकर बकले, मंगेश साबळे, चारीपैकी आपला कोण खासदार पाहिजे?
हां. अच्छा. खासदार आमच्याकडे जर खास म्हणलं तर रावसाहेब दानवे पाहिजे.
काय कारण काय?
मागे तिकडे काही काही बी हो इकडं, कारण काम चांगले करेल.
चांगले काम करेल. याच्या आधी खराब करेल होते का?
हां, रावसाहेब दानवे. हां.
याच्या अगोदर खराब करेल होते?
हां, पहिले खराबच होते ना. रावसाहेब दानवे चांगलं आहे इकडचं आमच्याकडचं.
अच्छा.
हां. दुसरं काही नाही आम्हाला. दुसरे ते तिकडे योगीनं घेणार ना मोदीनं घेणार, ते आम्हाला ते कंटाळा येतं. पण इकडं आमच्याकडं रावसाहेब दानवे चांगला आहे.
अच्छा, चला धन्यवाद.
हां, आमचा सरकार.
सुनंदा आप्पा गोडसे.
थोडं जोरात बोला. काय नाव आपलं?
सुनंदा आप्पा गोडसे.
घोडसे. कोणत्या गावचे?
निमगाव, तालुका भोकर.
निमगाव. आपल्याकडे चार आपल्याकडे चार उमेदवार आहेत.
हां.
रावसाहेब दानवे, प- प्रभाकर बकले, कल्याण काळे आणि मंगेश साबळे. हे चारही मधून आपण खासदार कोण पाहिजे?
हां. आपले आमदार साहेबच पाहिजे ना, हे रावसाहेब दानवे.
रावसाहेब दानवे पाहिजे.
हां.
चला धन्यवाद. काय गावचे तुम्ही? खडकी. बर, इथं कशी काय आलं हसनाबादला?
आम्ही चाललो गावा जाता.
गावाला जायचं तुम्हाला? बर, हे गावाला चालले आजी. बर, मला सांगा आता आपल्याकडं अं, मतदार मागा कोणतरी आला असेल ना? चार चार उमेदवार आहे आपल्याकडं. कल्याण काळे, प्रभाकर बकले, मंगेश साबळे आणि रावसाहेब दानवे. आपण खासदार कोणाला करणार आहे?
खरं आता पाहू आता पुढे.
कशात पाहायचं?
पाहू ना
हा, मग कोण कोण करणार?
करून म्हणलं.
कोणाला करायचं नेमकं? चारीतून कोणाला करायचं खासदार?
आता कसं ते सांगू माझे.
तुम्ही आई तुम कुठले असू द्या ना, सोयगाव तुमच्या हेच येत नाही का?
सोयगावची.
भोकरदन तालुक्यात येत नाही का? जालना जिल्ह्यात नाही का सोयगाव? मग तुम्ही खासदार कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला तेच लागतं ना.
तो कोण? साबळे.
कार्ड, मतदान कार्डच काढेल नाही.
आलंच नाही अजून.
चालू आम बेचना.
आम भेटने चालू है.
हाँ, आम जैसा लगे वैसे सौ है, दो सौ है.
क्या किलो दिए? ये कापी पिके वाले, इंजेक्शन से पिके वाले है क्या काय के?
हाँ, नहीं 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 क्या इसके क्या के.
अच्छा, अपने चार उम्मीदवार है, कल्याण काळे, रावसाहेब दानवे, प्रभाकर बकले आणि मंगेश साबळे.
हाँ हाँ हाँ,
चारों में से कौन खासदार होना अपने को?
अब कौन से बनेंगे ना आप एक निकाल चारों भी लगते ना फिर.
तो कौन होना? ये चारों होना? चारों कैसे होंगे? हाँ? एक एक तो देना पड़ेगा ना अपने को.
हाँ, नहीं, नहीं, का राव साहब जाने होना तुम्हाला
आपको कौन होना?
नहीं होनी जमता.
आपने कौन होना?
अभी कल्याण काळे होना ना.
कल्याण काळे होना.
हाँ.
अच्छा, आपने कौन होना?
कल्याण काळे.
कल्याण काळे.
रावसाहेब दानवे.
इनको रावसाहेब दानवे होना खासदार. धन्यवाद. आपण कुठले? हसनाबादचे, प्रॉपर हसनाबादचे. आपल्याकडे चार उमेदवार आहेत, कल्याण काळे, प्रभाकर बकले, मंगेश साबळे आणि रावसाहेब दानवे.
हा.
आपला खासदार कोण पाहिजे?
रावसाहेब दानवे.
का बरं असं?
आता आमचे याचे ते सरकारचे रोडं गिडं चांगले काम केलेले ते व्यवस्थित चांगले.
बर, चांगले काम केलेले. अच्छा, मग खराब काम कोणते काय?
हा, खराब काम केलंच नाही ना.
खराब काम कोणते केलंच नाही. नाही, तुम्ही म्हणले चांगले काम केले म्हणून म्हणलं खराब काम कोण.
हा, चांगले काम केले नाही.
त्यांच्या काळात संपूर्ण विकास झाला.
बर,
रेल्वे असेल, पाणी असेल, रस्ते असेल, त्याच्यामध्ये त्यांची या भागाला गरज आहे, म्हणून त्यांना पुन्हा एकदा खासदार आम्ही करणार.
रेल्वे म्हणजे
रेल्वे येणार आहे जालना टू जळगाव, यासाठी आम्ही त्यांना मतदान करणार.
जालना टू जळगाव. अच्छा, कधी येणार काही अंदाज काही?
नाही, त्यांचं बजेट वगैरे सगळं मंजूर झालेलं आहे, आता येणाऱ्या काळात होणार.
अच्छा, यांच्याकडे यांचं म्हणणं आहे रेल्वे मंजूर झालेली आहे आणि भोकरदनला रेल्वे आलेली आहे. यांच्याकडे नाही आली, म्हणजे हसनाबादला नाही आली आपल्याकडे.
नाही, हसनाबादला कारण नाही, राजूर भोकरदन मंजूर झालेले बजेट त्यावर.
आपण भोकरदनमध्ये येऊन उभी आहे ना आता नक्की.
नाही नाही, ते येईलच ना, जाणारच आम्ही त्यांना बसून एकदा जाणार.
चला चला, धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
हो.
तर होणार विटा.
विटा.
हा.
बर, आपल्याकडे चार उमेदवार आहेत.
हा, मग आमचा कल्याण काळे.
कल्याण काळे.
हा.
वा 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 वा, धन्यवाद. कल्याण काळे नेमकं काय बरं?
कल्याण काळे म्हणजे आमचा शेतकऱ्याचा माणूस चांगला आहे.
बर,
हे नोकरीवाल्याचा माणूस नाही आहे. आता हे मोदी झाले, हे सरकार आम्हाला बदललं यावर्षी.
हां, बदलायचं सरकार.
हो हो.
अच्छा अच्छा अच्छा, तुमच्या एकटे पण बदलला जाईल का?
लगेच शंभर हजार लोक आहे आमच्या मागे.
बर बर,
लाखाना लाखाना आहे, लाखाना.
लाखां लोक आहे.
हो, बदलणार नक्की, शंभर टक्के होणार से.
मग या टायमाला तुम्ही बदलणार नक्की? चॅलेंज याच्यावर. काय नाव म्हणलं आपलं? वनारसे.
हा हो, ही पलटी मारले लोखंड.
वा वा वा, धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल. आपली काय प्रतिक्रिया याच्यावर?
आपले काय जे चालू आहे ते चांगलं चालू आहे.
काय चालू आहे?
जे सरकार पहिलं आहे ते मस्त नंबर एकचं सरकार आहे.
तर कोणतं आहे आम्हाला माहित नाही ना.
बीजे बीजेपीचं.
बीजेपीचं पहिले सरकार पाहिजे का बदलायचंय?
नाही, पहिलंच पाहिजे.
मग पहिलं समजलं बस, हे खासदार बदलायचं का तेच राहायचं?
नाही नाही, काय बदलायचं, चांगलं आहे.
कोण कोण पाहिजे खासदार?
रावसाहेब पाटील.
रावसाहेब पाटील दानवे. चला, नमस्कार, आपलं नाव?
पांडू खरात, हसनाबाद.
कोणत्या गावचे? हसनाबाद. आपल्याकडे चार उमेदवार आहेत, कल्याण काळे, प्रभाकर बकले, मंगेश साबळे, रावसाहेब दानवे.
हम्म. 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 हम्म.
आपला खासदार कोण पाहिजे?
खासदार कोण केली नाही जाता जा
एकच खासदार बनवायचं आपल्याला. तुमच्या मतदानावर एकच खासदार बनणार आहे कोणीतरी, तर नेमकं कोण बनवणार तुम्ही खासदार?
हम्म. राहुल गांधी.
राहुल गांधी म्हणजे इथं कोण उमेदवार आहे?
ठीक आहे ना ते बी.
कोण आहे
राहुल गांधी आहे ना.
त्यांचा माणूस असेल ना कोणी उमेदवार? मी चार नावं सांगितले तुम्हाला.
मग आता नाव नाही माहीत ना आपलं.
कल्याण काळे आहे त्यांचा माणूस.
का?
कल्याण काळे तुम्ही खासदार बनवणार.
हम्म.
धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल. ते बोलणार का?
<laughs>
हा, आमच्या जिल्ह्यामध्ये खासदारच काय
कोण पाहिजे?
खासदारच म्हणलं रावसाहेब पाटील.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव संतोष निमरोड, हसनाबाद, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बर, आपल्याकडे चार उमेदवार आहेत, कल्याण काळे, प्रभाकर बकले, त्याच्यानंतर मंगेश साबळे आणि रावसाहेब दानवे. तर आपल्या ह्या चारीपैकी आपला खासदार कोण पाहिजे?
आमचा खासदार रावसाहेब पाटील दानवे यांचे विकासामध्ये विकास चांगले कामं केले आहे ना, आम्हाला तेच खासदार बनवतो.
अच्छा, काय काम केलं नेमकं त्यांनी?
आमचं आमचे रोडाचे कामं केले, पाणी, आमचं जे बी समस्या असली ना, आमचे सॉल्व केले त्यांनी.
बर, म्हणजे विकास कामाला काही अडचण नाही.
नाही, काहीच नाही.
या गिरजा नदी आहे की इथं?
हो, गिरजा नदी ना.
त्या गिरजा नदीवरती मुत्र्या बांधलेल्या म्हणे काही बांधलेले.
बांधेल ना. हो,
लोकार्पण सोहळा झाला त्यांचा कधी?
झालेलं आहे. आताच मागं झालं आहे.
कोणी गेला?
रावसाहेब पाटील दानवेच्या हातात झालेलं आहे.
अच्छा, ते तर तिथं लॉक आहे अजून,
आता चालू होईल ना, आता इलेक्शन चालू आहे ना.
चाबी तर सापडून राहिली.
तिथं लॉक आहे अजून. लॉक लोकार्पण सोहळा म्हणजे ते ओपन झालं, ओपन केलं तुम्ही, पण तिथं लॉक आहे.
लॉक आहे, ओपन झालं,
याचा अर्थ काय होतो?
पण चालू नाही झालं ते.
बरोबर आहे.
हो,
मग ते चालू कोण करणार?
कोण करणार? आम्हीच करणार, खासदार साहेब करणार आमचे.
अच्छा, निवडून आल्यावर पुन्हा.
हो हो.
धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल. नाव?
कौतिक अण्णा पवार, देवखडा दानवे.
कोणतं गाव? बर, आपल्याकडे चार उमेदवार आहेत आता.
चार आहे हे पहा आपलं.
चार नाव, चार उमेदवार आपलेवाले.
चार उमेदवार, मी रावसाहेब समर्थक.
अच्छा,
हां, हे पाहून घ्या. हे मेलं बी तर मी तुझे जाणार नाही.
चला चला, धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आनंद रामदास कोपरकर.
अच्छा, अं, गाव कोणतं आपलं?
माझं मी बोरगाव राहणार, बोरगाव खडक, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बोरगाव. अच्छा, बरं, मला एक सांगा, अं, आपल्याकडे चार उमेदवार आहेत, कल्याण काळे, प्रभाकर बकले, मंगेश साबळे आणि रावसाहेब पाटील दानवे.
हो, बरोबर, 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 बरोबर.
तर चारीपैकी आपण खासदार कोणाला बनवणार नेमकं?
मला असं म्हणायचं आहे सर की कमीत कमी विकास तर झाला आहे, जो जे जे त्यांनी काम करायला पाहिजे होतं ते करता येतं आहे, काही शंका नाही आम्हाला. फक्त आता बदल हवा आहे आणि नवीन चेहऱ्याला संधी मिळायला हवी.
अच्छा,
ठीक आहे, काँग्रेसचं आलं तरी ग त्यांचे त्यांचेच लोक येतात, घराणेशाहीतूनच येतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बी जे पी आलं तरी तसंच होतं आहे. एक तर वंचित बहुजन आघाडी जे सर्वसामान्य गरिबांचा आवाज बुलंद करतात ते ते लोक त्यांनी दिलेत, एक तर त्यांच्यापैकी यायला हवा किंवा एक मंगेश साबळे नवीन नवीन तळ तरुण तडफदार मुलगा आहे, तो यायला हवा. माझं मत मंगेश साबळे.
अच्छा, आ- आपलं काय प्रतिक्रिया आहे याच्यावरती?
आमचं म्हणणं आहे बस संविधान धोक्यात आहे. यावेळेस पलटी बसायला पाहिजे. सर्वसामान्य जन जनतेला एकदम तिथं असं धाक आहे की बुवा या एकोणतीसला का तीसला हे राहणार नाही राज्यकारभार. त्याच्यासाठी बदल हवा आहे. कल्याण इलाज नाही.
अच्छा, म्हणजे संविधान वाचवण्यासाठी आपण रस्त्यावर येणार तयार आहे कधी पण?
हा. भीमा कोरेगाव घडाची पाळी येणार आहे.
अच्छा.
जर पलटी नाही झाली तर भीमा कोरेगाव तिथं हे लगेच नाही म्हणणार.
याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
आपली भरती आपल्याला हेच आपल्याला भ भडका कोणता उठेल की बुवा घटना बदलन आणि बी जे पी कृत्य करूच राहिले.
हम्म.
काही काही नुसतं कवर लेटर तर ठेवले आणि पानं काढणं चालले.
हा.
आता काही टायमाला बातम्या ऐकतो मोदीचं, मोदी म्हणतो नाही नाही मी संविधानातूनच राम मंदिर बांधलं, संविधानात ती गोष्ट आहे, पण हे चुकीचं आहे, उद्या ते घातक होणार आहे.
हम्म.
म्हणून आपल्याला एक तर काँग्रेस पक्ष पाहिजे, नाही तर भारिप बहुजन. पण तरी मी आता काँग्रेसलाच करणार आहे, काहून की भाजप भारिप बहुजनला पाहायला जातं भाजप उरावर बसतं, हे तर व्हायलाच नाही, पण असं आमचं म्हणणं आहे.
टक्कर टक्कर द्याल तेच माणूस दुसरा. हम्म, हम्म.
आणि आपण काँग्रेसला मतदान करणार आहे, कारण संविधान हे चाललं.
वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी तुम्ही काँग्रेसला मतदान करणार.
हा वाच संविधान वाच, कारण ते बोलते जसे आम्ही संविधानाला हात लावणार नाही, कोणाच्या बापाला ताकद नाही, आतून तर काड्या चालू आहे.
हा.
खासदार पण काल जाय ना मेळावा घेतला, आता पेपर वाचून ते म्हणते मी कोणाला दुखवलं का, पण आतून तर कांड्या करणं नाही, कुठं दलित वस्तीचं काम नाही, कुठं कोणतंच नाही.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे.